ताज्या करा, करा। कल्याण लोकसभेत सर्वे आला असल्यानं श्रीकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा झाली नसेल श्रीकांत शिंदे यांची अधिकृत घोषणा होत नसल्याच्या प्रश्नावर वरुण सरदेसाई यांनी श्रीकांत शिंदे यांना काढला चिमटा सध्याचा ट्रेंड पाहता नावाची घोषणा झाल्यानंतर देखील तिकीट कापलं जात आहे त्यामुळे कल्याण लोकसभेचे विद्यमान खासदारांना देखील शंका असेल की माझ्यासोबत असे होईल त्यामुळे कदाचित त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा केली जात कल्याण लोकसभेत भाजप आणि शिवसेनेने सर्वे केलेला सर्वे हा निगेटिव्ह असल्यानं श्रीकांत शिंदे यांच्या नावाची शिवसेनेकडून अधिकृत घोषणा होत नाहीये अशी प्रतिक्रिया युवासेनेचे नेते वरुण सरदेसाई यांनी दिली आहे नाही नाव त्यांचं नावाची घोषणा का होत नाही हे मला वाटतं आपण त्यांच्या पक्षाला विचारावं पण सध्याचा संपूर्ण ट्रेंड पाहता नावाची घोषणा झाल्यानंतरसुद्धा पत्ते कापले जातात त्यामुळे कदाचित ते सावध भूमिकेत असतील की बाबा माझ्यासोबत देखील असं होऊ नये आणि आता शेवटी तेसुद्धा वारंवार सर्वे करत असतात आणि भाजप सुद्धा करत असते अनेक शिंदे गटाच्या खासदारांचे सर्वे आल्यामुळे त्यांची तिकिटं कापली जात आहेत माझा असा संशय कदाचित लोक कल्याण लोकसभेत सुद्धा असं एखादा त्याचबरोबर शिवसेना शिंदे गटाच्या सात खासदारांचे तिकीट कापलं गेलं याबाबत बोलताना वरुण सरदेसाई यांनी एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्यासोबत गेलेल्या खासदारांना टोला लगावलाय हा हा सगळा शेवटी नियतीचा खेळ आहे ज्या तेरा खासदारांनी उद्धव ठाकरे साहेबांना शिवसेनेला सोडलं ज्यांच्यामुळे आज आमची सत्ता गेली पक्षामध्ये फूट पडली त्या ते तेरापैकी जवळपास सात खासदारांचे पत्ते त्यांची तिकीटं ही भाजपने आणि एकना आता एकनाथ शिंदे यांनी कापलेली आहेत त्यामुळे आता त्यांना शंभर टक्के पश्चाताप होत असेल त्यांना आता उद्धव ठाकरे साहेबांची मातोश्रीची आठवण येत असेल दोन हजार एकोणीस असेल दोन हजार चौदा असेल मी जवळून पाहिलेलं आहे या सगळ्या उमेदवारांना मातोश्रीवर बोलवलं जायचं स्वतः ठाकरे कुटुंबीय उपस्थित असायचं रश्मी वहिनी यांचं औक्षण करून यांना ए बी फॉर्म दिले जायचे आणि आता दहा दहा तास यांना बंगल्याच्या बाहेर वेटिंग करावं लागतं आणि तरी देखील तिकीटं मिळत नाही त्यामुळे मातोश्रीवर मिळणारा मान आणि आता त्यांचं काय स्थान आहे याची त्या सगळ्यांना जाणीव झालेली असेल आणि त्यामुळे शिवसेना आम्ही पुढे घेऊन चाललो आहे असं जे म्हणत होते त्यांना आज डबल सुद्धा जागा लढवता येत नाही आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांनी महाविकास आघाडीमध्ये तब्बल एकवीस उमेदवारांची घोषणा केलेली आहे आणि त्यामुळे शिवसेना कोण पुढे घेऊन जाते शिवसेना वाढीसाठी कोण मेहनत करते हे आता सामान्य मतदाराला सुद्धा माहिती आहे आणि त्यामुळे येत्या लोक लोकसभेमध्ये खऱ्या खुऱ्या शिवसेनेच्या मागे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मागे मतदार उभे राहतील दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांनी एकवीस उमेदवारांची घोषणा केली असल्याचं डोंबिवलीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी बैठकीत वरुण सरदेसाई यांनी व्यक्त केलाय आकाश सहाने स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा